नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झाला आता भरती सुटली होती, पण काय टाईम भेटत नव्हता का, कारण आपण इथं सरकारी सेवेत असल्यामुळे आपल्याला काही वेळ भेटत नाही, पण त्यामुळे आपण जरा बिझी शेड्यूल असल्यामुळं काही व्हिडिओ आला नाही. तर मित्रांनो, आता एक व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे बघा. सीमा रस्ते संघटना येथे विविध पदांच्या 411 जागांसाठी भरती आहे. मित्रांनो, ही भरती सुटली होती, तर म्हटलं बऱ्याच विद्यार्थ्यांचा म्हणलं आता एक महत्त्वाची भरती, 10वी पासवर भरती आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवून टाकावं, जसा टाईम भेटला तसा व्हिडिओ शूट करून तुम्हाला माहिती सांगतो मित्रांनो. तर या व्हिडिओत आपण काय काय पाहणार आहे ते पहा. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे ते पाहणार आहोत. अर्ज करण्यासाठी बुवा फी किती आहे ती सांगतो तुम्हाला. त्यासाठी काय कागदपत्र कोणती लागणार आहे ते पण सांगणार आहे. प्लस पॉईंट त्याची लेखी परीक्षेचा सिलेबस काय आहे, प्रत्येक पोस्ट, प्रत्येक जे पद आहेत त्याचे स्पष्टीकरण सांगणार व्हिडिओमध्ये आपण. तर शारीरिक पात्रता काय आहे ते एकदम डिटेल्समध्ये सांगणार आहे. एकदम सर्व अचूक माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो माहिती आहे का, हे पहा, हे दिसते तुम्हाला बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन लोगो, हे पोस्ट, हे फोटो मी ब्लर केला आहे. तर आपला एक मित्र आहे मित्रांनो, त्यांनी BROमध्ये BROची भरती दिलेली आहे. तर त्याचा पण आपण कॉन्टॅक्ट केलेला आहे, त्यांनी पण आपल्याला सर्व माहिती सांगितली. त्याचा मित्रांनो 2023 ॲडमिट कार्ड आहे मित्रांनो परीक्षेचं, एकदम डिटेल्स, त्यामुळे तुम्हाला कुठलीच अडचण राहणार नाही, कारण हे आपण एकदम डिटेल्स माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपण रेल्वेचा पण व्हिडिओ टाकला मित्रांनो, 32,000 व्हॅकन्सी आहे त्याचा पण व्हिडिओ टाकला आहे. आणि त्यात तुम्हाला आता झोन प्रेफरन्स कसा द्यायचा ते पण व्हिडिओ सांगितलेलं आहे. प्लस पॉईंट म्हणजे आता आपण ते पण व्हिडिओ जाऊन पहा, झोन कसा प्रेफरन्स द्यायचा. झोन नंतर महत्त्वाचं तुम्ही आता कोणत्या कोणत्या पदाला प्रेफरन्स द्यायचा, तर येत्या 2 दिवसात मी त्याचा व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. रेल्वे ग्रुप डी या भरतीला तुम्ही नंतर कोणत्या कोणत्याला पहिला, दुसरा, तिसरा असा प्रेफरन्स दिला पाहिजे त्याचा पण डिटेल्स व्हिडिओ टाकतो. तुम्ही आता हे 2-3 व्हिडिओ पाहून घ्या. चला तर आता पुढे एकदम डिटेल्स माहिती पाहू. हे पहा मित्रांनो, BRO MSW भरती, सीमा रस्ते संघटनेत 411 जागांसाठी भरती. हे मित्रांनो भरती सुटलेली आहे त्याचा लोगो. हे पहा मित्रांनो, मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, जे भरती सुटली त्याचा आपण एक पुरावा देतो, तेव्हा GR आहे त्याचा एक स्क्रीनशॉट टाकून देतो. हे पहा मित्रांनो, government of India, ministry of defence. तर मित्रांनो जी भरती सुटली आहे ना ॲप्लिकेशन फॉर्म्स, त्याचा मित्रांनो स्टार्टिंगचा जो सर्व स्टार्टिंगचा पेज आहे, स्क्रीनशॉट GRचा स्टार्टिंगचा स्क्रीनशॉट आपण टाकून देतो, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या मनात ही बुवा संभ्रम राहायला नको, भरती सुटली नाही सुटली, बुवा फेक भरती आहे का डमी भरती आहे का, ही कुठल्याही प्रकारची तुमच्या मनात शंका राहणार नाही. त्यासाठी आपण हा जो पण हे सोडतो मित्रांनो, भरती सुटली त्या GRचा स्क्रीनशॉट टाकून देतो. हे पहा मित्रांनो, एक नंबर पदाचं नाव तपशील. आता आपण पद पाहू. एक नंबर पद आहे MSW cook, त्याचे 153 जागा आहेत. दुसरं पद आहे MSW mason, याचे 172 रिक्त जागा आहेत. तिसरं पद आहे MSW blacksmith, याच्या 75 रिक्त जागा आहेत. चौथं पद आहे मित्रांनो MSW mess waiter, याच्या 11 जागा आहेत. अशा टोटल जागा मित्रांनो 411 टोटल जागा आहेत मित्रांनो. हे झालं मित्रांनो पदाची नावं कोणती आहेत आणि पदाच्या रिक्त जागा कोणत्या आहेत ते.
आता जी महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो, ते शैक्षणिक पात्रता काय, भरती झाली, सगळं झाले, पण एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्याला म्हणलं जातं. म्हणजे की तुम्हाला हे फॉर्म भरायला काय काय तुमचं शिक्षण असलं पाहिजे. तर मित्रांनो हे पहा, जे पद क्रमांक 1 मित्रांनो त्याला फक्त आणि फक्त 10वी उत्तीर्ण पाहिजे. जे कोणी विद्यार्थी 10वी उत्तीर्ण असतील ते पद क्रमांक 1ला फॉर्म भरून टाका मित्रांनो. कोणत्याही प्रकारचा टक्के विचारला नाही, फक्त आणि फक्त तुम्ही 10वी तुम्हाला 35% असले तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. पद क्रमांक 1, पद क्रमांक 1 का मित्रांनो काय, तुम्ही 10वी उत्तीर्ण असलंच पाहिजे. आणि प्लस सेकंड क्रायटेरिया काय, ITI केलं पाहिजे. त्या ट्रेड कोणतं पाहिजे तेव्हा building construction oblique bridge mason हे तुमच्या मित्रांनो हे पाहिजे, आपलं ट्रेड पाहिजे. जे मित्रांनो पद क्रमांक 3 आहे, 10वी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. सेकंड क्रायटेरिया काय आहे, ITI blacksmith forge technology heat transfer technology sheet metal worker. मित्रांनो तुम्ही 10वी केलेलं पाहिजे आणि ITI केलेलं पाहिजे, प्लस हे तुमचं ट्रेड असलं पाहिजे. आणि पद क्रमांक 4 आहे मित्रांनो 10वी उत्तीर्ण. पद क्रमांक 4 आहे ते फक्त आणि फक्त मित्रांनो 10वी उत्तीर्ण, त्याच्यावर तुम्ही फॉर्म भरून टाका. जे विद्यार्थी 10वी उत्तीर्ण आहे ते पद क्रमांक 4 आणि पद क्रमांक 1ला बिनधास्तपणे फॉर्म भरून टाका. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे परीक्षा पण नाही की त्याचा अभ्यास कसा करायचा, तर लेखी परीक्षेचा अभ्यासक्रम काय ते आपण थोडक्यात पाहू. तर हे पहा मित्रांनो, जे आता ही GR मधली माहिती आहे मित्रांनो, एकदम हो का. Syllabus for written examination MSW cook, जे एक MSW cook या पदाला फॉर्म भरणार ते पहा मित्रांनो. Preparation procedure and different types of ingredients use with quality mention against such for preparation of Indian, South Indian, Mughlai, Hyderabadi, Chinese and ह्याच्या मित्रांनो जे डिशेस आहे, जे पदार्थ आहेत वेगवेगळे, साऊथ इंडियन झालं, नॉर्थ साईड झाले, त्याच्यावर प्रश्न विचारले जाणार आहे. ते बघा व्हेज डिशेस असणार आहेत, नॉन व्हेज डिश असणार आहे, स्वीट डिश असणार आहे. या व्हेज, नॉन व्हेज आणि स्वीट डिशवर तुम्हाला प्रश्न येतील. जर preparation of food, food preparation त्याच्यावर प्रश्न येतील. वॉशिंग क्लीन ऑफ युटेन्सिल्स म्हणजे भांडी कशी धुवायची त्याच्यावर प्रश्न येणार आहेत. आणि जनरल नॉलेज GKचे प्रश्न असणार आहेत. त्याप्रमाणे जो मित्रांनो 2 नंबरचं पहा MSW mason, त्यात पहा question on concrete and concrete mixing ह्याच्यावर येणार आहे. Brick stone masonry works, piers, arches, different types of floors, pointing, different types of cement mortar. म्हणजे जे जे मित्रांनो आपलं भिंत वगैरे बांधायला जे जे साहित्य लागतं, सिमेंट, मिक्सिंग म्हणजे त्याच्यावर जनरली प्रश्न विचारणार आहेत मित्रांनो. कारण मित्रांनो त्या ट्रेडची भरती आहे म्हणजे त्याच्यावर प्रश्न विचारणार आहे. आणि शेवटी मित्रांनो GKचा प्रश्न विचारणार आहे. पद क्रमांक C आहे मित्रांनो MSW blacksmith. त्याच बघा application of gases measuring instrument, denting work, preparation of different shapes from available material, preparation of dies, safety precaution. MSW blacksmith आहे मित्रांनो, त्याला त्या ट्रेडनुसार ब्लॅकस्मिथनुसार क्वेश्चन विचारले जाणार आहे आणि शेवटी त्याला जीकेचा पण प्रश्न विचारला जाणार आहे. आणि आता मेस वेटर आहे मित्रांनो, ते बघा beverage of serving tea, food serving etiquette, uses of different type of crockery cutlery, म्हणजे जे मेटरला आहे मित्र ॲडमिशन ऑफ फूड बेवरेज, म्हणजे मित्रांनो त्या ट्रेंडनुसार थोडक्यात तुम्हाला जनरल नॉलेजचे प्रश्न त्या ट्रेड संबंधित प्रश्न विचारले जाणार आहेत परीक्षेला, तेच येतील मित्रांनो, काय विषय नाही. आता हे शारीरिक पात्रता कशी आहे ते पाहून घ्या मित्रांनो. हे पहा मित्रांनो, फिजिकल एफिशियन्सी टेस्ट पहा, 1 माईल रन 1600 मीटर असणार रनिंग मित्रांनो. Only passing the test is mandatory, फक्त पासिंग असणार आहे 10 मिनिटात मित्रांनो. बघा, 1600 मीटर तुम्हाला 10 मिनिटात मारायचं, ते फक्त पासिंग आहे मित्रांनो. हां, हे त्यांनी स्पेसिफिक टाईममध्ये कंप्लीट केलं ते दिलेलं आहे. आणि मित्रांनो, फक्त 1600 मीटर रनिंग आहे ते तुम्हाला 10 मिनिटात मारायची आणि याचं काय मार्क धरले जाणार आहेत तुम्हाला फक्त क्वालिफाईंग फिजिकल. तर मित्रांनो, आता वयाच्या अट पाहून घ्या. 25 फेब्रुवारी 2025 रोजी 18 ते 35 वर्ष. हे जर तुम्ही कॅटेगरीमधून असणार तर SC किंवा STमधून असाल तर 5 वर्ष सूट भेटेल. OBCमधून असाल तर 3 वर्ष सूट भेटेल. तसे वयोमर्यादा 18 ते 25 आहे. तर आता हे पहा, नोकरी ठिकाण पहा. नोकरी ठिकाण असणारे संपूर्ण भारतामध्ये असणारे. तर फी पहा मित्रांनो, जनरल, OBC, EWS, ex serviceman 50 रुपये फी आहे मित्रांनो. आणि जर तुम्ही कॅटेगरी SC किंवा ST कोणत्याही प्रकारची फी नाही. तर मित्रांनो, साधा आपल्याला दिवसाचा खर्च म्हटलं तर 50 रुपये. साधं खायला आपलं 50 रुपये जातात. साधे मित्रांनो वडापाव खायचा म्हटलं तर मित्रांनो 2 वडापाव खाल्ले तर 50 रुपये जातात. तर मित्रांनो, एकदम एकदम ज्या विद्यार्थी तयारी करतात फॉर्म भरून टाका मित्रांनो. फक्त आणि फक्त 50 रुपये फी आहे मित्रांनो. ते एक सुवर्ण संधी आहे, कारण आता तुम्ही जेणेकरून आपल्या सरळ सेवा जर भरती घेतला त्यांना 1000 रुपये, 700 रुपये, 800 रुपये फी आहे. जर SSCचा भरती 100 रुपये फी आहे मित्रांनो. पण ही भरती फक्त 50 रुपयात भरती आहे मित्रांनो. 50 रुपये म्हणजे आजकाल म्हणजे मुबलक फी आहे मित्रांनो. तुम्ही जर 1000 1,500 रुपये 11,000 बँकेचं वगैरे एक्झामला, तर मित्रांनो 50 रुपये तर भरून टाका नक्कीच फॉर्म. तुमचा अभ्यास चांगला असेल तर नक्कीच या भरतीला तुमचं काम होऊन जाईल. आता ही सर्वात महत्त्वाचं पत्र आहे मित्रांनो. अर्ज प्रक्रिया ऑफलाईन असल्यामुळं अर्ज पाठवण्याचा पत्ता पहा मित्रांनो, Commandant GREF centre, Dighi camp, Pune 411015. या मित्रांनो, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून तुम्ही ज्यावेळेस तुमचा फॉर्म भरताल आणि पोस्टात नेऊन अर्ज टाकसाल त्यावेळेस तुम्हाला हा पत्ता महत्त्वाचा आहे. जर तुमचा पत्ता चुकला तर तुमचा तिथं फॉर्म जाणार नाही आणि तुम्हाला कॉल लेटर येणार नाही. तर आता एक महत्त्वाची गोष्ट, आपला मराठी नोकरी कॉर्नर हा टेलिग्राम चॅनल आहे, त्यावर मित्रांनो या भरतीचा पूर्णपणे मी GR टाकतो. तुम्हाला फक्त काय करायचं, ते PDF पूर्णपणे डाउनलोड करायची, सायबर कॅफेत जायचं किंवा झेरॉक्स दुकानात जायचं आणि फक्त ते मागे ते ॲप्लिकेशन आहे मित्रांनो, ॲप्लिकेशन पूर्णपणे फॉर्म आहे, तो तुम्हाला ते झेरॉक्स काढायची, फॉर्म भरायचा आणि ते मित्रांनो पोस्टात नेऊन टाकायचं. एवढंच काम फक्त तुम्हाला फॉर्म भरायचा आणि पोस्टात नेऊन टाकायचं मित्रांनो, तुम्हाला आपोआप कॉल लेटर येणार आहे. तर मित्रांनो, ती मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर मराठी नोकरी कॉर्नर टेलिग्राम चॅनलवर पूर्णपणे ते मित्रांनो PDF पाठवून देतो, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या. आता महत्त्वाची तारीख पहा मित्रांनो, अर्ज पोहोचण्याची शेवट तारीख आहे 25 फेब्रुवारी 2025. मित्रांनो 25 तारखेपर्यंत शेवट तारीख दिलेली आहे आणि परीक्षा नंतर कळवण्यात येईल. परीक्षा त्यांनी नंतर येते मित्रांनो. तुम्ही आता अर्ज टाकून दिला तर त्यानंतर तुम्हाला मित्रांनो ॲडमिट कार्ड येतं, म्हणजे तुम्हाला परीक्षेसाठी बोलतात ते कसं येतं ते पाहून घ्या. तुम्हाला पोस्टाने कसं येतं आपण दाखवलं स्टार्टिंगलाच.
हा, हे पहा मित्रांनो, हे मित्रांनो परीक्षेसाठी तुम्हाला एक जो कॉल लेटर येतं. हे पहा मित्रांनो, GRF centre Dikki camp Pune 411015. हे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन पूर्णपणे तुमचा फोटो वगैरे सगळं एकदम डिटेल्स माहिती मित्रांनो अशी दिली जाते तुम्हाला. असं मित्रांनो त्यानंतर परीक्षेसाठी कॉल लेटर येते मित्रांनो. तर मित्रांनो आता असंच आपण तुम्हाला जर अजून पण काही व्हिडिओमध्ये शंका असतील तर मित्रांनो एक काम करा, त्याच्या खाली कमेंट करा, मी नक्कीच तुम्हाला कमेंटला नक्कीच मित्रांनो उत्तर देईन. असेच मित्रांनो आता येत्या 2 दिवसात आपण रेल्वेची ग्रुप डीची भरती सुटली, त्याचा बहुतेक अभ्यास कसा केला पाहिजे, कोणत्या यूट्यूब चॅनलमध्ये केला पाहिजे, त्याला कोणतं कोणतं पुस्तक वापरलं पाहिजे. प्लस पॉईंट म्हणजे जे काही विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला नसेल तर तुम्हाला पोस्ट प्रेफरन्स कशा कशाला द्यायचा. एकदा मित्रांनो म्हणजे जे जे आपले विद्यार्थी ग्रुप डीमध्ये सेवेत आहेत त्यांना मी कॉल केलेला आहे, त्यांच्याकडून डिटेल्स कामाची माहिती पाहून त्यांनी सांगितली आहे. तर त्यानुसार मी एक चार्ट तयार केला आहे, बाबा तुम्ही कायला प्रेफरन्स दिला पाहिजे, त्यानुसार मी एकदम लिस्ट बनवलेलं आहे, त्यानुसार तुम्ही प्रेफरन्स द्या मित्रांनो. मी माझे वैयक्तिक मत तुम्हाला सांगणार आहे. आता झोनचं पण तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, त्या सर्वांनी पोस्ट प्रेफरन्स पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो हे व्हिडिओमध्ये जर तुम्हाला अजून काही शंका असतील कमेंट नक्की करा मित्रांनो. आज येत्या अजून आजच येणाऱ्या सरकारी भरतीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि चला मित्रांनो भेटू पुढच्या मध्ये. जय हिंद.